सातपूरच्या श्रमिक नगर परिसरात नराधम पुतण्याकडून काकूचा बलात्कार. नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर भागामध्ये काकू आणि पुतण्याच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथील गंगासागर नगर येथे एका पुतण्याने आपल्या काकीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास महिलेला मानसिक आजाराच्या गोळ्या घेऊन अर्धवट झोपेत असताना पुतण्याने गोळ्याच्या प्रभावाखाली त्याची काकू असताना तिचा गैरफायदा घेऊन झोपलेल्या अवस्थेत बेडरूममध्ये येऊन जबरदस्तीने कपडे काढून काकूच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक संबंध केले व त्यानंतर घडलेल्या घटनेबाबत कोणाला काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. दरम्यान हा नराधम पुतण्या एवढ्यावरच न थांबता दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी याने आपल्या काकीला फोन करत फोनवर अश्लील संभाषण करून तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले नाहीत तर फिर्यादी यांच्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. दरम्यान कुटुंबियांनी या नराधम पुतण्याच्या विरोधात सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहेत.